चालू आहे.
तर मित्रांनो बघा कसला आहे, दणक्याच्या दणके आहे मित्रांनो. धर बॅटरी पकड.
अरे हो कवे नाही बाई बापे का काय
बाईच आहे रे, बाई आहे पण त्याला पोरं नाही. दाखव ग, नाहीत ना, बाई आहे.
बाई नाही.
दाखव बघू,
बन नाही रे ह्या
दिसतोय का ह्याच्यात? दिसतोय का? इकडे बघ, दिसतोय?
आज संजय काढते काय तो
हा जो खजगी आहे, मोठा आहे. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आम्ही चाललो आहे आज खेकड्यांना. आणि मागच्या वर्षी ज्या ठिकाणी आम्ही खेकड्यांना आलो त्याच ठिकाणी आणि त्या तोच ग्रुप आहे, फक्त दोन माणसं आमची चेंज झालीत. आणि ती म्हणजे दोन तीन माणसं चेंज झालीत. हा मागणं येतो एक आणि हा मागे एक मुंबईकर आहेत. जसं चालायला बघा कसं चालतात. हां, तर आपण पुढच्या पुढं दाखवूया. कोकणीच आहे म्हणा, पण थोडा मुंबईला आता झाला आहे तो मुंबईकर झाला म्हणायचा. आणि व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणाने मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपण थोड्याच वेळात आपण थोड्या वेळामध्ये नदीत पोहोचणार आहोत. आणि आणि हा बघा नजारा काय आहे.
नजारा दाखव,
आणि हे बघा, आणि हे आपली गँग मागणी येते.
व्ह्यू बघा, व्ह्यू
चल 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 चल. हे बघा, हा एक मुंबईकर आहे, तर त्याला एक्सपिरियन्स म्हणून यावर्षी घेऊन आलो आहे. आणि खाली फुल मोठी दरी आहे. तर आपण जास्त वेळ न लावता पटपट जाऊया नदीत, कारण रात्र होईल आणि रात्र झाली की मग आपल्याला वाटा दिसणार नाहीत इकडं. आणि वाटा दिसल्या नाहीत तर मग आपण रानातच भिरकटत भरकटत राहू. त्यामुळे आपली गँग चालले पुढं. चला चला लवकर जाऊ. ते बघा मित्रांनो घरं तिथं. चला चला पटपट चला ये.
आमचा खलाशी गडी चढ आहे, दमलाय बहुतेक वाटतंय मला. चला
चला.
काय रे? बफे वरती आला होता.
आणि वांदं झालेलं आपलं त्या टायमात, मग तेव्हा पक्या पण होता.
माझं फणस तरी काढलेला उजेडात वाट दाखवायला. आणि दुसऱ्या टायमाला आपण आलो तेव्हा कुठं गेलो
चाला फक्त पटपट चाला, कारण एकदा वाट भिस संपली ना का संपला अवतार.
संपला आपला होता. आणि खाली काढ्यावर आपल्याला उतरवायचं नाही त्या पावसात.
हो
अरे चल आलो कुठे तरी दिस तू चल, भूक लागली होती.
अरे चल ये.
अरे चल
मित्रांनो, बेलदारात खेकड्याने यायचा म्हटलं तर खूप चालायला लागतो. आणि तो बघा तिकडचा व्ह्यू बघा काय भारी आहे. सूर्य मावला आला आहे आणि आमची धावून धावून नकोशी झाले. खाल खालनं काय बरं ना.
चल वरून चल.
तर हे बघा वाटा इकडे एक खाली गेली, इकडे एक वर गेली,
खाली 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 चला.
खालनं यायचा होता. तर थोड्या वेळात आपण नदीत पोचू एक दहा पंधरा मिनिटांनी, कारण चालाय जवळपास अर्धा पाऊण तास लागतो. कारण ते इकडून नक्की ना.
चांगली मुले असतात बाबा.
हो तू ये पुढं मग.
म्हणजे त्याला काम द्यावं त्या दिवशी आमचं
कधी तुम्ही कशाला आलेलो फिराय?
आली.
आपले आपण गेल्या टायमाला आलेलो ना कांच्या, तेव्हा इथे कालोख होता.
हां
आपल्याला इथे एक बघ घ्यावं खेकडा गावलेला.
हा बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, आपल्याला मागच्या वेळेस इथे खावलेला लाल खेकडा. हे बघ खेकडी किती आहेत लाल, गेली आतमध्ये लाल खेकडी. गेल्या टायमाला इथे एक मोठा खेकडा आपल्याला गावलेला एक टाईम.
माझ्या फरकडा चांगला असतो तेव्हा येतो.
हां
हा तेवढे किती
ए या ये, काय तिच्या भन चालतायत हे.
आला उतर पुढे. अरे ह्याच्या इथं आलोय आपण, तर आता खाली उतरायचं आपल्याला पुढे.
हो ह्या <clears throat> तो बसायचा आहे तिथून ना.
हम्म
तर मित्रांनो, गेल्या टायमाला आपल्याला रात्र झालेली इथं आलो तेव्हा.
फणस खात होतो.
हां, आणि फणस खाताना भारी वाटलं ते व्हिडिओ. गेल्या वर्षीची नक्की व्हिडिओ बघा, आपल्या चॅनलवरती ती उपलब्ध आहे आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती व्हिडिओची लिंक टाकेनच. आणि आता थोडा हा पाऊस येतोय का वाच वाच काय रे,
वेपर टाकून काय ते गुलाम म्हटला
दुपारी काय खाल्ला नाहीस काय?
हजार काय समजत नाही.
तर मित्रांनो गेल्या त्या टाईमला ज्या आपण जिथं फणस खायला बसलो ती जागा रात्र होती आणि आत्ता आत्ता एकदम हे आहे, नको आपल्याला टाईम होईल. लपलं होतं, बाकी काय नाही, आपलाच नुकसान आहे. मित्रांनो ही जागा बघा कशी आहे, आपण इथं बसून खाल्लेला ना मात्र फणस. हे सुमारगडचं हे कुठं आहे का? कुठं तिकडं लय आहे ना अजून. तर मित्रांनो हे बघा फॉरेस्टवाल्यांनी हे केले केलेलं आहे, टुरिझम स्पॉ स्पॉट आहे या. तर इथं बघा, हे चल चल व्हिडिओ पटकन ये चल. ते बघा मित्रांनो तिकडं कसा झाला आहे. तर आता इथून आपल्याला रानात जायचं आहे. गेल्या टाईमला एक टाईम आपण इथून वाट विसरलेलो आणि वाट विसरलेलो तर सगळा रस्ताच चुकलेलो. रात्र व्हायला झाले आणि आपण शिरलोय रानात. हे बघा, आणि आता वाट आपल्याला गेल्या टायमाला आपण वाट विसरलेलो, रात्र झालेली आपल्याला, आणि या टायमाला आपण बरोबर टायमात आलो आहे. पटपट पटपट निघत आणि ह्या झुडपांमधून काय सगळं कालोख आहे. आपण डायरेक्ट आता नदीत गेला व्हिडिओ चालू करूया.
हो.
इकडे खाली तर आपली मंडळी वरती आहे, लेट चालतात थोडी. ह्याला काय जो खावरा भरलाय वाटतं. तर मित्रांनो आपण रात्रीची वेळ झाली आहे आणि आपण आता वालत पोचलो आणि पोचल्याबरोबर आपली मंडळी आहे सोबत. हे बघा बांद्रे आहे, राखी आहे आणि सचिन आहे आणि हा आपला पप्पे आहे आणि हा इकडे लपतोय तो पव्या, तो लाजतोय सध्या, पण आपण काय लाजून द्यायचं नाही.
आणि ते एक लप ते एक कुठे गेला? लागते
बघा कसा मान बघा कशी वाकवतोय. हा नाव मागे दिसलंय, घाबरू नको. तर मित्रांनो आपण आता नदीत पोचलोय आणि मी आता सध्या डोक्याला कॅमेरा लावणार आहे. तर आपली व्हिडिओ पुढं आपण कंटिन्यू करूया की गेल्या वर्षीप्रमाणे आपल्याला किती यावर्षी खेकडी भेटतात ती तुम्ही व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बघा. आणि आपली मंडळी खेकडी पकडायला नदीत शिरलेत. तर हे बघा आपण आपला डोक्याला मी कॅमेरा लावतोय आता. चला तर मंडळी बघूया आपण किती. पप्या धर मोबाईल, दाखवा बघू
बंद नाही रे ह्या
दिसतोय का ह्याच्यात, दिसतोय का? इकडे बघ, दिसतोय?
हा, दिसतोय. संध्याकाळचे खेळतो.
हा जो खजगी आहे मोठा आहे. तर मित्रांनो भेटलाय आपल्याला.
रे बाई आहे पण त्याला पोरं नाही, दाखव ग. नाहीत ना, बाई आहे.
बाई नाही, मर्द आहे.
अरे थोडा अंगात तोडला.
दोन्ही वांगडं तोडला. बघू दे आंगडा, बघू दे मित्रांनो आंगडा बघा.
पिशवी टाक ना.
मित्रांनो आंगडा बघा केवढा आहेत. आणि हा बघा हा रायडर, थांब सोड बघू दे.
माझा दाखव.
हम्म हा बघा कसला. आणि ह्या रायडरनी पकडला नाही बघा. हा धर पिशवी धर, हा मारून टाकल का. हा वेगळ्या पिशवीत ठेवा. आंगडं बघा. आणि हा रायडर बघा, तो ह्या पिशवीत ठेव, तुझ्या पिशवीत ठेव. बिना आंगडवाल्याने बारीक सुरीक तुझ्या पिशवीत ठेव. तर मित्रांनो मोठीच भवानी झाली आणि मोठी आपल्याला हा खेकडा मोठा होता, सगळ्यात मोठा. आणि आपला हा वाडकर बघा इकडे जातोय.
मित्रांनो आपल्या रास
आणि बांदगेला पण भेटलाय. राख्या बघू केवढा भेटलाय. बांदगे भेटलाय काय?
भेटलाय म्हणजे काय एवढा मोठा नाही रे. अरे
पण हाय बऱ्यापैकी आहे. दिसतोय काय राख्याला आपल्या बघा केवढा भेटलाय.
बरोबर वाचला इथं मला हाय म्हणून. आता मित्रांनो सुरुवात झालेली आहे.
आता मित्रांनो सुरुवात झालेली आहे खेकडे भेटायला. त्याच्याला आपली भवानी चांगली झाली.
हा बघ.
अरे खजगी भेटला आहे, दाखव कॅमेऱ्यामध्ये बघू दे कसा आहे. हा एक नंबर आहे, एक नंबर साईज एक नंबर आहे. चल राख्याला एक भेटला अजून. थांब
सगळी पकडलं
टायमिंग चालू कर.
चालू आहे. तर मित्रांनो बघा कसला आहे, दणक्याच्या दणक्या आहे मित्रांनो.
लागले का?
तर मग मित्रांनो बांद्रेला पण भेटलाय. बांद्रे का कांच्या राख्याला भेटलाय. हा हाय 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 बऱ्यापैकी आहे. राख्याला पण भेटलाय मित्रांनो.
बाप्या
बाप्या राख्याच्या नशिबात बाप्याच आहेत.
बाप्या, अरे अजून एक हा. अरे बाप्या इकडे अजून एक गाठलं.
बांद्रे किनारा पण मारा किनारा. चांगला आहे का पण. तर मित्रांनो बांद्रेला एक मोठा जंक्शन गावलाय. हा बघा, माझ्या मते नाही कोण गेला असा वाटतो र.
गेलाय गेलाय गेलाय, काय बघ ना तू. ठीक आहे चला, ते आपल्या लवकर गेले. बॅटरी बॅटरी बघ,
हा
हे बॅटरी.
धर बॅटरी पकड.
हाय बघ कवडा. अरे हो कवे नाही बाई बाप्या का काय?
बाईच आहे बाईच आहे.
हा अरे भाऊजे, हा माझा आहे हा. हा माझा नाव नाव टाक कांच्या.
दाखव बघू दे.
इकडे बॅटरी मार बॅटरी मार.
व्हाईट टी शर्ट आहे ना? हा बस बाप्या आहे रे.
थांब थांब बॅटरी मार थांब.
हा बघ
वरती दाखव, खवलन वगैरे दाखव.
काय आहे ती असली बाई, पण माझा आहे, माझी आहे.
बॅटरी दे. हे बॅटरी दे.